आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
जयंती एक ऑगस्टला साथियो होऊन गेलेली आहे. हा संपूर्ण महिनाभर आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये अण्णाभाऊंची जयंती साजरी करतो. आणि तिसरा मुद्दा की सोळा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी सत्यशोधक साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांनी याच मुंबईमध्ये स्वातंत्र्याच्या दुसऱ्या दिवशी साथियो मोर्चा काढला आणि त्या मोर्चामध्ये त्यांनी नारा दिला की यह आझादी झूठी है, देश की जनता भूखी है. त्या घोषवाक्याला साथियो यावर्षी सत्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. या तिन्ही गोष्टीचं औचित्य साधून आपण मुंबईमध्ये लहुजी क्रांती मोर्चाचा सहावा वर्धापन दिन आणि प्रबोधनाचा कार्यक्रम साथी मुंबईमध्ये आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम मुंबईमध्ये विलेपार्लेमध्ये दीनानाथ मंगेशकर नाट्यगृह या सभागृहामध्ये संपन्न होत आहे. आणि या कार्यक्रमामध्ये अध्यक्षता करण्यासाठी बामसेफ संघटनेचे राष्ट्रीय प्रधान महासचिव माननीय प्राध्यापक डी आर वळ सर याची अध्यक्षता करण्यासाठी येणार आहे. त्याचबरोबर या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून माननीय डॉक्टर मधुकर गायकवाड साहेब, जे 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 हॉस्पिटलमध्ये माननीय अधीक्षक व पथ पथक प्रमुख मेडिसिन विभाग, हा साहेब ठीक आहे साहेब, तर हे या कार्यक्रमासाठी येणार आहेत.
आम्ही वाचून आम्ही वाचून घेतो, आम्ही वाचून घेतो ते आम्ही वाचून घेतो.
या कार्यक्रमाची तयारी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे आणि या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामधून साथियो समाज बांधव, मातंग जातीमधील बांधव आणि मातंग जातीचे ज्या काही पंधरा पोट जाती आहेत ते बांधव या कार्यक्रमासाठी हजारोच्या संख्येने मुंबईमध्ये येणार आहेत. आणि या कार्यक्रमाची माहिती आपल्या पत्रकार बंधूंच्या माध्यमातून या जनमानसामध्ये बहुजन समाजापर्यंत पोहोचावी या उद्दिष्टाने साथियो आजची पत्रकार परिषद आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या कार्यक्रमाच्या बाबतीमध्ये जी काही साथियो माहिती द्यायची होती ती आपल्या सर्वांना मी दिलेली आहे. या संदर्भामध्ये आपले काही जर प्रश्न असतील तर ते प्रश्न साथियो आपण विचारण्यात यावे अशी विनंती आम्ही आपल्या सर्वांना करतो.
हॅलो पत्ता आरक्षणाचा मुद्दा राहिला.
आज आपण पाहिलेलं असेल की संविधानाने शेड्यूल कास्टला तेरा टक्के रिझर्वेशन साथियो दिलेलं आहे. पण वर्तमानमध्ये जर आपण पाहिलं तर तेरा टक्के आरक्षणाची अंमलबजावणी ना केंद्र सरकार करत आहे ना राज्य सरकार करत आहे. गेल्या पाच सहा दिवशी आपण जर पाहिलं असेल तर सुप्रीम कोर्टने असं एक मत व्यक्त केलं की शेड्यूल कास्टच्या आरक्षणामध्ये सुद्धा साथियो त्यांनी क्रिमिनल लावण्याच्या संदर्भामध्ये त्यांनी साथियो चर्चा केली. परंतु ज्यावेळेस भारतामधल्या शंभर खासदाराचं डेलिगेट्स या भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भेटण्यासाठी गेलं तर त्यांनी असं जाहीर केलं, पण तसं काय अधिकृत कुठलं परिपत्रक काढलेलं नाही, परंतु त्यांनी आम्ही क्रिमिनल एस सी मध्ये लागू करणार नाही असं साथियो सांगण्यात आलेलं आहे. परंतु आज शेड्यूल कास्टमध्ये शेड्यूल कास्टमध्ये मातंग जातीमधील आणि तत्सम जातीमधील जी काही मातंग जात आहे ह्या मातंग जातीपर्यंत या स्वातंत्र्याच्या अठ्ठ्याहत्तर वर्षामध्ये आणखीनही आरक्षणाचा ज्या पद्धतीनं लाभ मिळाला पाहिजे होता तो सध्या लाभ आम्हालाही अठ्ठ्याहत्तर वर्षामध्ये मिळालेला नाही. तर लहुजी क्रांती मोर्चाची सुद्धा आमची मागणी असणार आहे की या शेड्यूल कास्टमध्ये अ ब क ड म्हणजे एस सी मध्ये जेवढ्या जाती येतात त्यांच्या संख्येच्या अनुपातमध्ये त्या एस सी मध्ये कॅटेगरेशन झालं पाहिजे आणि मातंग जातीला तो ज्या त्यांच्या हिस्स्याचा जो वाटा आहे तो वाटा त्यांना मिळाला पाहिजे, अशी मागणी आम्ही लहुजी क्रांती मोर्चाच्या माध्यमातून करत आहोत.
विधानसभेला काय राहणार तुमची भूमिका किंवा काय वर्धापन दिन आता सोळा तारखेला वर्धापन दिन आहे, त्याविषयी काय ठरणार आहे किंवा पुढील दिशा काय असणार, एकंदरीत काय स्वरूप काय असणार वर्धापन दिनाचं?
साथियो, आता काही महिन्याच्या नंतर विधानसभेच्या निवडणूक आहे. साथियो, कांशीराम साहेबांना सांगितलेलं आहे की जिसकी संख्या भारी उसकी उतनी साझेदारी. आज जरी आम्ही समाजामध्ये प्रबोधन करत असू, आम्ही जागरण करत असू, परंतु आम्हाला आमचा जर वाटा जर आम्हाला हिस्सेदारी पाहिजे असेल ती सध्या राजकीय किंवा सत्तेच्या माध्यमातून आम्हाला मिळू शकते. मग लहुजी क्रांती मोर्चाच्या ज्या काही मागण्या असतील त्या मागण्या जो पक्ष मान्य करेल, विधान भवनामध्ये मांडेल, त्या पक्षाला येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लहुजी क्रांती मोर्चा आपला पाठिंबा दर्शवेल.
या संदर्भात कोणाची चर्चा तुमची काय झाली आहे कोणाची?
प्राथमिक लेवलला जर पाहिलं तर वर्तमानमध्ये आमच्या नजरेमध्ये लहुजी क्रांती मोर्चाच्या दृष्टिकोनातून जर संविधानावरती जर कोण बोलत असेल, बहुजन समाजाच्या हस्ते हक्काची जर कोण जर वार्ता करत असेल तर आजच्या तारखेमध्ये भारत देशामध्ये बहुजन मुक्ती पार्टी ही पार्टी आमच्या नजरेसमोर आहे, ज्यांच्या म्हणजे आमच्याबरोबर त्यांची बोलणी सध्या सुरू आहे आणि आमचा प्राथमिक लेवलला असा विचार आहे की या विधानसभेला बहुजन मुक्ती पार्टीला आम्हाला समर्थन द्यायचं आहे, त्याची बोलणी आता सध्या सुरू आहे. पासून आहे. लहुजी क्रांती मोर्चाची स्थापना दोन हजार अठराला साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचं जे जन्मगाव आहे सांगलीमध्ये वाटेगाव, त्या वाटेगावमध्ये या आम्ही संघटनेची ज्यावेळेस आम्ही निर्मिती केली आणि त्याच कार्यक्रमामध्ये आम्ही हा विषय लावला होता की मराठी भाषा दिवस हा साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेचा जो जन्मदिवस आहे एक ऑगस्ट हा दिवस मराठी भाषा दिन म्हणून असला पाहिजे. आपण जर पाहिलेलं असेल की मराठी भाषेमध्ये साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची काही साहित्याची काही संपदा निर्माण केली, अख्ख्या भारतामध्ये दीड दिवस शाळा शिकून एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये साहित्य संपदा निर्माण करणारा जर कोण साहित्यिक असेल ते सत्यशोधक साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे आहे. त्यांनी जे काही साहित्य निर्माण केलं ते साहित्य अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये निर्माण केलं. अण्णाभाऊ साठेंच्या जर साहित्याचा जर तुम्ही अभ्यास केला तर अण्णाभाऊ साठेंच्या साहित्यामधला प्रत्येक कथेमधला नायक हा विद्रोही आहे, अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये बंड करणारा आहे, गुलामगिरीच्या विरोधाला वाचा फोडणारा आहे. म्हणजे अण्णाभाऊंना त्यांच्या आयुष्यामध्ये जे भोगलं, जे ऐकलं, जे पाहिलं ते त्यांनी वास्तवमध्ये उतरवलेलं साहित्य आहे. हे का लोकांच्या बोलल्याच्या कानाला चांगलं वाटावं, बरं वाटावं, हे चुकचुकी साहित्य त्यांचं नाही. वास्तववादी साहित्य साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचं आहे. म्हणून आमचं असं म्हणणं आहे की साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य जगामधल्या सत्तावीस भाषेमध्ये प्रकाशित झालेलं आहे. एवन रशिया देशामध्ये रशियाच्या युनिव्हर्सिटीमध्ये साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा अभ्यास जो साहित्य आहे याचा अभ्यासक्रम रशियाच्या युनिव्हर्सिटीमध्ये शिकवला जातो. जर एवढे मोठे जर त्याची महती असेल तर मग मराठी भाषा दिवस अण्णाभाऊ साठेच्या नावावरती का नसू नये?
दुसरा मुद्दा की मराठी भाषेमध्ये सर्वात जास्त साहित्य, मग कथा असतील, कादंबरी असतील, पोवाडे असतील, कवन असतील, हे सर्वात जास्त लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये सॉरी संख्येच्या प्रमाणामध्ये सुद्धा मराठी भाषेमध्ये अण्णाभाऊ साठे एवढं साहित्य कोणीही लिहिलेलं नाही. म्हणून आमचं असं म्हणणं आहे की एक ऑगस्ट अण्णाभाऊ साठेंचा जो जन्मदिवस आहे तो आमचा खराटी मराठी भाषा दिवस आहे.
या संदर्भात काय पाठपुरावा केला तुम्ही? कोणाकोणाला भेटलात? शासन दरबारी काय मागणी कशी केली?
या बाबतीमध्ये सर्वात अगोदर की साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंच्या साहित्याच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये ज्या पद्धतीने जनजागृती जनजागृती व्हायला पाहिजे, ज्या पद्धतीने माहिती असायला पाहिजे, त्या पद्धतीने लोकांना याच्याबद्दल काहीच माहिती नाही. लहुजी क्रांती मोर्चाचं प्राथमिक उद्दिष्ट आहे की अण्णाभाऊ साठेंची जी काही माहिती आहे, साहित्याबद्दल जी माहिती आहे, त्यांचे जे विचार आहेत, त्यांचे जे कार्य आहे, हे बहुजन समाजापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचलं पाहिजे. कारण जनसमर्थनाशिवाय ते साध्य साध्य होऊ शकत नाही. शासन दरबारी लहुजी क्रांती मोर्चाच्या माध्यमातून आपला पत्रव्यवहार सुद्धा झालेला आहे. या बाबतीमध्ये गेल्या सहा वर्षापासून आपण पाठपुरावा सरकारसोबत सुद्धा आपण करत आहोत, परंतु अद्यापही महाराष्ट्र सरकारच्या वतीने या बाबतीमध्ये कुठलाही रिस्पॉन्स किंवा प्रतिसाद आम्हाला अद्यापही मिळालेला नाही. आज पाठीमागे मी गेला वाटतं सात आठ महिन्यापूर्वी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचं नाव महापुरुषांच्या यादीमधून वगळायचं काम या बीजेपी सरकारने, बीजेपीच्या केंद्रीय मंत्र्यांनी केलं. जर महापुरुषांच्या यादीमधून तुम्ही त्याचं नाव वगळता, मग त्या सरकारकडून आम्ही अण्णाभाऊंना भारतरत्न मिळेल यापेक्षा आम्ही कशी काय करायची? बांधून आरटीची स्थापना केली, ही माहिती माझ्यापर्यंत आलेली आहे, त्याबद्दल देखील आमची चर्चा झाली. परंतु त्यांनी मग कसं आहे सर, आज त्यांनी याची घोषणा तर केली, पण याची अंमलबजावणी सरकार कितपत करतंय याबद्दल आमच्या मनामध्ये शशंका आहे.
किती फायदा होईल सर लोकांना?
कारण जेव्हा आरटीची स्थापना केली, आरटीचं मुख्य कार्यालय अण्णाभाऊ साठेंचं जे काही मुंबईमधलं घर आहे घाटकोपरमधील चिरागनगर येथील, त्या चिरागनगरमधील ज्या ठिकाणी अण्णाभाऊंचं स्मारक होत आहे आणि त्या इमारतीमध्ये आरटीचं मुख्य कार्यालय स्थापन करणार असं महाराष्ट्र सरकारने घोषणा केलेली आहे. परंतु घाटकोपरमधील स्मारकाचं अद्यापही कामाला सुरुवात झालेली नाही. मग जर त्या ठिकाणी जर मुख्यालय होत असेल मग त्याची सुरुवात कधी होईल? मग अगोदर स्मारक होईल, इमारत होईल आणि त्यानंतर आरटीचं मुख्य कार्यालय त्या इमारतीमध्ये होईल. त्याच्यामुळे जरी इलेक्शन जवळ तोंडावरती येऊ घातलेलं आहे ते डोळ्यासमोर ठेवून महाराष्ट्र सरकारने ही घोषणा केलेली आहे. मातंग जातीतील आणि पोट जातीतील बांधवाच्या तोंडाला पानं पुसायचं काम या महाराष्ट्र सरकारने केलेलं आहे असं आमचं स्पष्ट मत आहे. <clears throat> अनुसूचित जातीमध्ये जर आम्हाला वर्गवारी करायची असेल तर एकट्या मातंग जातीने पुढाकार घेऊन हा मुद्दा सुटणार नाही. त्यामध्ये एस सी मधील ज्या प्रमुख जाती आहेत त्या प्रमुख जातीचं याच्यामध्ये समर्थन असणं गरजेचं आहे, त्यांचं म्हणणं ऐकणं गरजेचं आहे. तर या बाबतीमध्ये गेल्या दोन वर्षामध्ये बामसेफचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय वामन मेश्राम साहेबांवर आमची बैठक झाली आणि आजच्या तारखेमध्ये जर बौद्ध बांधवांचं जर भारतामध्ये सगळ्यात मोठं कुठलं संघटन असेल तर ते सध्या बामसेफ आहे. त्यांनी ह्या कॅटेगरेशन करण्यासाठी आपल्याला समर्थन दिलेलं आहे. चर्मकार बांधवांचं राष्ट्रीय चर्मकार संत रविदास संत रविदास संघ नावाचं संघटन आहे, त्यांनी सुद्धा कॅटेगरेशनला समर्थन दिलेलं आहे. आणि मातंग समाजातलं महाराष्ट्रामधलं सर्वात मोठं संघटन आजच्या तारखेमध्ये लहुजी क्रांती मोर्चा आहे. त्याच्यामुळे ह्या एस सीमध्ये ज्या प्रमुख जाती आहेत त्यांचा आम्हाला कुठेही सध्या विरोध होताना आम्हाला दिसत नाही. ठीक आहे, राजकीय पक्षाला बांधील ज्या काही संघटना असतील त्यांचा विरोध असणं हे स्वाभाविकच आहे, कारण जरी त्या जातीच्या संघटना असतील तर राजकीय पक्षाच्या सांगण्यावरती विरोध करत असतात, त्याबद्दल त्या लोकांना जास्त आपल्याला गृहीत धरायची आवश्यकता नाही.
मातंग समाज किती आहे?
बरोबर आहे. आता बरीच नावं पुढे आहेत, पण आता हे महाराष्ट्र सरकार का चेअरमॅन पद जे रिक्त आहे ते भरत नाही ते ते त्यांनाच ठाऊक आहे. पण आमची मागणी आहे की आज कमीत कमी हजारो संख्येने, लाखोच्या संख्येने फायली अण्णाभाऊ साठे महामंडळामध्ये पडून आहे, पण त्याच्यावरती सरकार अद्याप विचार करायला तयार नाही. पण निश्चित रूपाने येत्या काळामध्ये जर महाराष्ट्र सरकारने याच्यावरती अंमलबजावणी केली नाही तर आम्हाला महाराष्ट्रावर या बाबतीमध्ये आम्हाला आंदोलन करावं लागेल.
राज्यभरामध्ये समाज किती आहे? मातंग समाज राज्यभरात समाज संख्या किती आहे?
हा, महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये जो लहुजी साळवे आयोग स्थापन केला, लहुजी साळवे आयोगाच्या दोन अहवाल महाराष्ट्र सरकारकडे गेलेले आहेत. महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्रामधील मातंग आणि तत्सम जातीची लोकसंख्या पंचवीस लाख दाखवलेली आहे. परंतु ज्यावेळेस आता एखाद्या समाजाचा जर आम्हाला पुन्हा अहवाल डाटा जर गोळा करायचा असेल तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये जावं लागेल, तालुका जावं लागेल, खेड्यामध्ये जावं लागेल. पण ज्यावेळेस मी महाराष्ट्र, कारण माझं नेट मी पुरा भारतामध्ये फिरतो संघटनेच्या माध्यमातून, पण महाराष्ट्रामध्ये मी फोन केले, जिल्ह्यामध्ये विचारलं तर जवळजवळ पन्नास टक्के जिल्ह्यामध्ये या लहुजी साळवे आयोगाच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारे ग्रासरूटला जाण्याचं काम केलेलं नाही. त्या जिल्ह्याच्या रेस्ट हाऊसवरती बसून कार्यकर्त्याला बोलवून हा अहवाल सादर केलेला आहे. आमचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्रामध्ये मातंग आणि तत्सम जातीची लोकसंख्या कमीत कमी पन्नास ते साठ लाखांच्या घरामध्ये आहे. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या दोन घराबद्दल महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्रामधील जनतेला आणि भारतामधील लोकांना माहिती आहे. एक तर अण्णाभाऊंचं जे मूळ जे जन्मगाव आहे सांगलीमध्ये वाटेगाव, हे सर्वांना माहिती आहे. अण्णाभाऊ साठेंचं दुसरं घर मुंबईमध्ये घाटकोपरमध्ये चिरागनगर या ठिकाणी आहे, ज्या ठिकाणी अण्णाभाऊंचं जे काही कार्य होतं ते त्या घरामधून झालेलं आहे. अण्णाभाऊ साठेंचं एकंदरीत जे साहित्यापैकी ऐंशी टक्के साहित्य अण्णाभाऊंनी घाटकोपरमधील त्या चिरागनगर घरामध्ये बसून लिहिलेलं आहे. परंतु अण्णाभाऊंचं जे तिसरं घर आहे त्या तिसऱ्या घराबद्दल कोणालाही जास्त माहिती नाही. आणि ते तिसरं घर म्हणजे मुंबईमध्ये गोरेगावमध्ये सिद्धार्थ नगरमध्ये त्या अण्णाभाऊंचं तिसरं घर आहे. आणि ते तिसरं घर महाराष्ट्र शासनाने एक कलावंत म्हणून कलावंतांच्या कोट्यामधून अण्णाभाऊ साठे यांना एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये देऊ केलं होतं.
परंतु जास्त दिवस अण्णाभाऊंचा सहवास त्या घरामध्ये लाभला नाही. अवघं सहा ते सात महिन्यांचा सहवास अण्णाभाऊंना त्या घरामध्ये लाभला. त्या घरामध्ये बसून अण्णाभाऊंना बरंचसं साहित्य लिहिलं आणि त्याच घरामध्ये अण्णाभाऊ साठेंचं निर्वाण सुद्धा झालेलं आहे. परंतु अण्णाभाऊ साठेंच्या पश्चात त्यांच्या कुटुंबामध्ये कुणी शिकलेलं नव्हतं आणि त्यांना असं वाटलं की आता आमचा कोणी वाली मुंबईमध्ये राहिलेला नाही, आपण आपल्या मूळ गावी परत जाऊ, म्हणून त्या घराला कुलूप लावून अण्णाभाऊंचं कुटुंब पुन्हा त्यांच्या मूळ गावी सांगलीमध्ये वाटेगावला गेले. आणि कुलूप असल्याच्या नंतर म्हाडामधील काही अधिकारी आणि कुमुदिनी कुलकर्णी नावाची जी काही महिला आज सुद्धा जे घर त्या महिलेच्या नावावरती आहे आणि ह्यांच्या संगनमताने ते घर या महिलेच्या नावावरती महाराष्ट्र सरकारने आणि म्हाडाने केलेलं आहे. ज्यावेळेस मी महाराष्ट्र सरकारकडे पत्रव्यवहार केला, त्याचे पेपर मागितले, मग माहितीच्या आधाराखाली मला ते पेपर सगळे मिळाले. त्या पेपरमध्ये मला दोन महत्त्वाचे पेपर मिळाले. त्याच्यापैकी एक पेपर आहे, जी महिला कुमुदिनी कुलकर्णी नावाची जी महिला आहे त्या म्हणतात की अण्णाभाऊ साठे माझे अंकल होते म्हणून ते घर मी माझ्या नावावरती केलेलं आहे. आणि नंबर दोन, दुसरं जे ॲफिडेविट त्यांनी सादर केलं त्या ॲफिडेविटमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की अण्णाभाऊ साठे यांची मी केअरटेकर होते. हे दोन महत्त्वाचे पेपर आहेत. आमचं म्हणणं काही असू द्या, पण महापुरुष आमचे अण्णाभाऊ साठे आमचे महापुरुष आहेत, बहुजन समाजाचे ते महापुरुष आहेत आणि अण्णाभाऊ साठे यांचं बराचसा काळ त्या घरामध्ये गेलेला आहे. म्हणून आमची अशी मागणी असणार आहे की महाराष्ट्र सरकारने ते घर आपल्या ताब्यामध्ये घ्यावा आणि त्या घराचं एक स्मारक म्हणून ते घोषित करावं, अशी मागणी आपण लहुजी क्रांती मोर्चाच्या वतीने महाराष्ट्र सरकारकडे आपण करत आहोत.
बात करता हूं कि हम इसका विरोध करेंगे और ये लहुजी क्रांति मोर्चा ये जैसे एक जाति का कार्यक्रम नहीं है, ये बहुजन समाज को, मूल निवासी समाज को, भूमिपुत्र को, अन्ना भाऊ जो साठे जिस, जिस समाज को मानते थे उस लहुजी क्रांति लहुजी क्रांति साल्वे साहब उस्ताद जिस बहुजन समाज को मानते थे, जो बाबा साहब जिस बहुजन समाज की बात करते थे, उस बहुजन समाज का लहुजी क्रांति मोर्चा ये मोर्चा है। इसके लिए इस मोर्चा में सभी लोगों को, बहुजनों को शामिल होना है, ऐसी हम अपेक्षा करते हैं.
जवळपास ज्या पद्धतीने गेल्या ती मला वाटतं दीड महिन्यापासून या कार्यक्रमाची तयारी आम्ही महाराष्ट्रामध्ये करत आहोत. मातंग आणि मातंग समाजाच्या पोट जाती तर ऑलरेडी काम करतच आहेत, त्याचबरोबर या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी भारत मुक्ती मोर्चा संघटना असेल, राष्ट्रीय अत्याचार निवारण शक्ती संघटना असेल, त्याचबरोबर मग मौर्य क्रांती संघ संघटना असेल आणि बहुजन मुक्ती पार्टी सुद्धा ह्या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी लहुजी क्रांती मोर्चाला समर्थन करत आहे.
धन्यवाद.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.